क्षेत्रात, विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा आज सन्मान झाला. साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा व कस्तुरबा गांधी राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अनेक महिला भगिनींचा सन्मान करण्यात आला आणि त्यांच्या पाठीवरती एक मानवतेची थाप देऊन पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आपण एक सूरज नावामध्येच खूप काही आहे आणि उगवत्या सूरज प्रमाणेच आपण अनेक सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा चाचपणी करता आणि त्यांना एक सन्मानाची थाप देण्याचं काम वेळोवेळी करत आलात. भविष्यात आपल्या माध्यमातून कशा प्रकारचं नियोजन राहील आणि असेच गुणवंत मान्यवरांचा कशा प्रकारचा सन्मान केला जाईल?
खरं म्हणजे आज आमचं भाग्य आहे की मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर आणि नियोजन आयोगाचे माजी सदस्य सरांनी या ठिकाणी शेवटपर्यंत उपस्थिती लावली, त्यांची प्रकृती ठीक नसताना. आणि सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती आमचे विजय केदासे, सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान सुभाषराव गायकवाड आणि सर्व टीमने आमच्या मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केला. महाराष्ट्रातल्या सत्तर रत्नांना आम्ही या ठिकाणी गौरवलं. त्याच्यामध्ये विलास खानोलकर सर असतील, आमचे सगळे पुरस्कार विजेते असतील, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. एम डी कॉलेजच्या सर्व टीमचं या सहकार्यांचं अभिनंदन करतो. स्थानिक आमदार अजय चौधरी आज येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्यासुद्धा आपल्याला सहकार्य लाभलं, तर या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि वर्षभर आम्ही या एकशे पंचवीस जयंतीनिमित्त कवी संमेलनं असतील, नाट्यशिबिरं असतील, प्रबोधन सहल असेल किंवा विविध प्रकारचे उपक्रम असतील, रुग्णांना मदत असेल, आरोग्य शिबिरं असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आम्हाला या उपक्रमात आपल्या सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. त्याचबरोबर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आम्ही जून महिन्यामध्ये एक कार्यक्रम करणार बाबू गेनू स्मारक समिती आणि दैनिक मुंबई मित्र आमचे मित्र अभिजित राणे यांच्या माध्यमातून करणार आहोत. महाराष्ट्र गौरव पुरस्काराचं त्यासुद्धा साठी सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि साने गुरुजींना अभिवादन करतो. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.
अनेक ग्रामीण भागातील असतील, शहरी भागातील असतील, सिनेसृष्टीतील अभिनेत्री असतील, राजकीय क्षेत्रातील मान्यवर असतील, यांची चाचपणी, त्यांचं जनसंपर्क हे आपल्या माध्यमातून होतं, हे कसं शक्य होतं आणि आपली एक सहनशीलता ही कशा प्रकारे आपण जोपासता?
ही एक वेगळीच कला आहे, माणसं जोडण्याची कला जी साने गुरुजींकडनंच येते की माणसं चाचपणं. आजकाल एक माणूस आपल्याला मिळत नाही, परंतु इतर गर्दी जमा होते, हेच आमचं यश यश आहे. आणि हे यश सगळ्यांना जमत नाही, मी असं म्हणत नाही हे माझं मोठेपण, हे सगळ्यांच्या प्रेरणेने, सगळ्यांच्या सहभागाने होतं. आणि त्यासाठी चालना जी मिळते किंवा प्रेरणा मिळते ती या महामानवांकडनं की ही गती आपल्याला मिळते. ही एवढी मोठी माणसं जेव्हा येतात तेव्हा आपलं काम रेकग्नाईज होतं किंवा आपलं काम हे ऑफिशियली होतं की बाबा ह्या कामावर आपला शिक्कामोर्तब. ज्यावेळेला अशा प्रकारची व्यक्ती येते आणि आपल्याला रेकग्नाईज करते आणि त्या कार्यक्रमात शेवटपर्यंत थांबते, तर तिथं आपण आपलं यश सामावलेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून भविष्यात हे काम आम्ही सुरू ठेवू आणि सगळ्यांना सामावून घेऊ. धन्यवाद.
आज खरा तो एकची धर्म मानवतेचा.